आता इथून पुढं पाणी बंद करणार आहोत आपण, तर त्यावेळेला जैविक बुरशीनाशकांचा वापर करायला आपण हे केलं पाहिजे, कारण जैविक बुरशीनाशक आपल्याला त्यावरती कुठला रेसिड्यू राहत नाही किंवा क्वालिटी चांगली मिळते. आणि पाणी बंद केल्यानंतर जसं की कुठलं बी केमिकल आपण सोडलं तर तेवढ्यापुरतं काम करते, तसं जीवाणूंचं नसते. जीवाणू जसे जमिनीमध्ये गेले की त्यांचे दोनाचे चार, चाराचे सहा, आठ, आठाचे सोळा, सोळाचे बत्तीस असे मल्टिपल मध्ये वाढत असतात. त्यामुळं ह्यांचं प्रमाण भयानक वाढतं. त्यामुळं ट्रायकोडर्मा जातीची जी काही जीवाणू आहेत प्रजातीमधले, हे एक लिटर एकरामध्ये आपण जर शंभर लिटर पाण्यातून जर ड्रीपनं सोडले, दोनशे लिटर पाण्यातून ड्रीपनं सोडले, तर नक्कीच एकरी प्रमाणात आपल्याला ह्याचा वापर केलात तर तुम्हाला फायदा होईल. आता आर्या बायोलॅबचे जे आपण ट्राकाबीम देतोय नेहमी, दोन तीन वेळा काही लोकांनी वापरलेला आहे, नक्की त्याचे चांगले फायदे मिळतात. आणि प्रिव्हेंटिव्ह उपाय म्हणून या जीवाणूंचा वापर केलात तुम्हाला नक्की फायदा होईल. धन्यवाद.